स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. बोरन्हाण म्हणजे काय, ते का घातले जाते हे अनेकांना माहीत नाही. तुमच्या घरी लहान मुले असतील आणि तुम्ही त्यांना बोरन्हाण घातले नसेल तर मग तुम्हाला बोरन्हाणामागची कारणे माहीतच हवी. या माध्यमातून आम्ही तुम्हाला बोरन्हाण का घातले जाते आणि त्याची तयारी केली जाते हे सांगणार आहोत. ते तुम्हाला बोरन्हाण घालणे एकदम सोपे जाईल. का घालतात बोरन्हाण? लहान मुलां तर मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. शिशु संस्कार म्हणून लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. पारंपरिक प्रथेपेक्षाही यामध्ये शास्त्र आहे. ते असं की या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे, उदाहरणार्थ बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा लहान मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. लहान मुले इतर वेळी ती फळे दिली तर खात नाहीत, पण अशा खेळाच्या माध्यमातून ती त्यांना वेचायला दिली तर लहान मुले ती नक्की उचलून खातात. त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते, असे शास्त्रीय कारण यामागे सांगितले जाते. अशी करा बोरन्हाणाची तयारी. लहान मुलांचे बोरन्हाण घालणे हा एक छोटेखानी सोहळाच असतो. घरगुती पद्धतीने हा सोहळा करता येतो. यावेळी लहान मुलांना छान काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. बाजारात लहान मुलींसाठी काळा फ्रॉक आणि मुलांसाठी काळा कुर्ता मिळतो. त्यावर हलव्याचे दागिने घातले जातात. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतच्या काळात बोरन्हाण घातलं जातं. जवळच्या नातेवाईकांना या छोटेखानी कार्यक्रमासाठी बोलवावे. यावेळी मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात येतात. लहान मुलांना अथवा मुलीला पाटावर बसवावे. पाट एका स्वच्छ कपड्यावर ठेवावा. त्यानंतर आप्तेष्टांकडून लहान मुलाला ओवाळावे. लहान मुलांचा कार्यक्रम असल्यामुळे लहान मुलांना बोलावा बोलवणे तर आले. बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा आणि चुरमुरे एकत्र करून ज्याचे बोरन्हाण करत आहोत त्याच्या डोक्यावरून ओतावे. लहान मुले बोरे, गोड गोड उसाचे पेर, तिळाची बोरे उचलून खातात किंवा घरी घेऊन जातात. एकूणच काय तर त्यातील आवश्यक असे पदार्थ मुलाच्या पोटात जातात.
शिवाय घरी आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू लावले जाते आणि त्यांना तिळगुळ देखील वाटले जाते. सध्या काळ बदलल्यामुळे बोरन्हाण देखील थोडं वेगळं झालं आहे, कारण हल्लीच्या लहान मुलांना आवडणारे पदार्थ देखील या बोरन्हाणात घालण्यात येतात. लिमलेटच्या गोळ्या, चॉकलेट यात टाकण्यात येतात. बोरन्हाण करण्यामागे शास्त्रीय कारण असल्यामुळे ते केले जाते. बदलत्या वातावरणात लहान मुलांना लागणारी उष्णता बोर उसाचे पेर मिळते असा यामागे विश्वास आहे. जर तुम्हाला लहान मुलांचे बोरन्हाण करणे राहून गेले असेल तर मजा म्हणूनही करायला काहीच हरकत नाही. महाराष्ट्रात बोरन्हाणाची ही प्रथा अत्यंत प्रचलित आहे. संक्रांतीचे महत्त्व. आपल्याकडे प्रत्येक सणाचे महत्त्व आहे. संक्रांतीबाबतही एक आख्यायिका सांगितली जाते. असे म्हणतात की फार वर्षापूर्वी संकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना त्रास देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि संकरासुराला ठार केले. त्याच्या जाचापासून लोकांची मुक्तता केली. या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो. त्या दिवशी उत्तरायणाचा प्रारंभ होतो. या कालावधीत उत्तर गोलार्धात राहणाऱ्या लोकांना अर्थात भारतवासियांना अधिक प्रकाश आणि उष्णता मिळते. वर्षभरात सूर्याची बारा राशीतून चार संक्रमणे होत असतात, पण जानेवारीत होणारे हे संक्रमण जास्त महत्त्वाचे असते. दोन कारणामुळे या सणाला अधिक महत्त्व आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.